सातारा शहरालगत कोंढवे, तालुका सातारा येथील पेट्रोल पंपानजीकच्या मुख्य रस्त्यावर दुचाकीवरून दोघा युवकांवर दुचाकी व कारमधील आलेल्या टोळीने गोळीबार केला. यात दोन्ही युवकांच्या गुडघ्याला व कमरेला गोळी चाटून गेली असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. 15 दिवसांपूर्वी छमछम सुरू असताना झालेल्या वादातून भर दुपारी हा गोळीबार झाल्याने परिसर हादरून गेला. श्रेयस सुधीर भोसले वयवर्ष 21 राहणार तामजाईनगर, अमर गणेश पवार वयवर्ष 21 राहणार मोळाचा वडा दोघे सातारा अशी गोळीबारामध्ये जखमी झालेल्या युवकांचे नाव आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की काही दिवसांपूर्वी कास येथील हॉटेलमध्ये छमछमची पार्टी आयोजित करून नंगानाच करण्यात आला होता. यावेळी दोन्ही गटात वादावादी होऊन धुमश्चक्री उडाली. एवढी गंभीर घटना घडून गेल्यानंतर त्याबाबत ब्र शब्द बाहेर निघाला नव्हता. मात्र छमछमचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने सर्वत्र बोभाटा झाला. यानंतर पोलिसांनी छमछम पार्टीनंतर 5 दिवसांनी गुन्हा दाखल केला. मटका किंग रेकॉर्डवरील सराईत्यांचे बिंग फुटल्याने व त्यावेळी एका गटाने दुसऱ्या गटाला बदडल्याने त्यांच्यामध्ये राग कायम होता. सोमवारी दुपारी छमछम पार्टीतील संशयित आरोपीची मेढा पोलीस स्टेशनला हजेरी होती. हजेरी झाल्यानंतर ते सातारकडे परत येत असताना त्यामधील काही युवकांचा दुचाकी व कारमधून आलेल्या एका टोळीने पाठलाग सुरू केला. कोंढवे येथील रस्त्यावर दुपारी 4 वाजता या टोळीने दुचाकीवरून जाणाऱ्या दोघांना ओव्हरटेक केले. यावेळी दुचाकीवरील हल्लेखोरांनी त्याच्यावर गोळीबार केला. या दोन्ही युवकांच्या गुडघ्याला व कमरेला गोळी चाटून गेल्याने ते गंभीर जखमी झाले. भर दिवसा गोळीबार झाल्याने परिसरात भीतीमुळे तारांबळ उडाली. गोळीबाराची घटना सातारा तालुका पोलिसांना समजल्यानंतर पोलीस निरीक्षक निलेश तांबे यांच्यासह पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमी युवकांना उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेण्यात आल्याचे समजल्यानंतर पोलिसांचे एक पथक तिकडे गेले. तिथे जखमींकडून प्राथमिक माहिती घेतल्यानंतर पोलिसांनी संशयितांच्या शोधासाठी पथके रवाना केली. गोळीबाराची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाल्याने पोलिसांचा तपासाचा मार्ग आणखी सुकर झाला. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन तपासाच्या सूचना केल्या. दरम्यान युवकावर गोळीबार झाल्याने त्याच्या कुटुंबियांना व मित्रांना समजल्यानंतर त्यांनी रुग्णालयात धाव घेतली. त्यामुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.